जे आहेत ते आपण सगळ्या राज्यात हे नाव होत असलं की तिथे शिस्त लावायची गरज नाही आणि ती शिस्त न लावता अगदी एका रेषेत सर्व वारकरी चालत असतायत, तर ते शिस्तीचा भंग होता कामा नये आणि आपण कुठेही कचरा करू नये. तर सर्वांनी ट्रॉलीत टाकावी व लाईनीत येऊन खरडा भाकरी याचा आस्वाद घ्यावा.
नामाचा बाजार पंढरी, नामाचा बाजार पंढरी, नामाचा बाजार. पंढरी नामाचा बाजार. गोपाळपुरी होतो लई काला, होतो लई काला, नायाचा भट नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार.
पुरा मालापुरे, पुरा मालापुरे इथे पेट्रोल पंप पैसे थांबलेले आहेत तरी संजय पांडे यांनी घेऊन जाणे.
हॅलो अशोक दादा, अशोक काळुशे भाऊजी, इथं या पेट्रोल पंपाजवळ आम्ही तुमची वाट पाहतो इथं.
माणिकराव वाघ पोखर्णी ज्यांनी पेट्रोल पंपाजवळ त्यांची वाट बघतायत. जेवलेल्या लोकांनी आपली पत्रावळी, ग्लास, बाटल्या काय असेल ते तिकडे ह्याच्या ट्रॉलीमध्ये टाकायचं आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे, विशेषतः महिलांनी लक्षात घ्या. महिला तिथं बसले तिथे हात धुवायचं, तिथंच ठेवायचं. आता मी 2-3 महिलांची गंमत बघितली. महिलांना नम्रतेची विनंती आहे, बाबा हात धुवून आपला ग्लास ठेव म्हणा तिथं.
असावा असावा काशी तीर्थयात्रा केली, दर्शन नाही घडले. काशी तीर्थयात्रा केली, दर्शन नाही घडले, दर्शन नाही घडले, नाही घडले, दर्शन नाही घडले, नाही घडले.
दिंडी क्रमांक 2 माऊलीच्या रथापुढे.
कुठे माझ्या मना जीवाला विसावा, शोधू कुठे माझ्या मना जीवाला विसावा.
दिंडी क्रमांक 2 माऊलीच्या रथापुढे.
पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, हृदयी असावा.
दिंडी क्रमांक 1.
पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, हृदयी असावा. तुका म्हणे ठेवीन माता चरणावरती, तुका म्हणे ठेवीन माता चरणावरती, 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 चरणावरती.
आजचा माऊलींचा पालखी लुक. पालखीवर प्राणसखा असं लिहिलेलं आहे. थोड्याच वेळात माऊलींचा पालखी रथ या ठिकाणी येईल.
शोध कुठे माझ्या मना जीवाला विसावा, शोध कुठे माझ्या मना जीवाला विसावा.
दिंडी क्रमांक 1.
पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, हृदयी असावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, हृदयी असावा.
दिंडी बहुतेक चुकून गेलेली आहे त्या बाजूने. आज माऊलींचा मुक्काम नातेपुते या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणापासून नातेपुते किती लांब आहे तो? 3 किलोमीटर. 3 किलोमीटर पुढं आहे. या गावाचं नाव काय आहे? गावाचं नाव काय या? नातेपुतेच म्हणजे आहे ना जवळ, म्हणजे
हॅलो हॅलो, शिवराम आलापुरे, शिवराम आलापुरे पेट्रोल पंप थांबलेले आहेत.
नातेपुतेच भाग आहे आपण.
तरी संजय बंडे यांनी पेट्रोल पंपाकडे यावे.
नातेपुते जे माऊलींचा मुक्काम असेल ते ठिकाण 3 किलोमीटर आहे.
शिवराम आलापुरे.
या ठिकाणाहून 3 किलोमीटर पुढं आहे. आली बघा पालखी माऊलींची. पालखी चुकून जाते काय? ही बाजू मोकळी ठेवली आहे <laughs> पालखी बहुतेक. हा सावध राहा. प्राणसखा माऊलींचा आजचा लोक बघा. प्राणसखा, प्राणसखा. शूटिंग पण काढा, दर्शन पण घ्या. <laughs> माऊलींचा आजचा लोक बघा. प्राणसखा या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेले आहे. या भागातील भक्त भाविक दर्शनासाठी आलेले असतात. पटक्याने जाईन पुढे निघून, लगेच थांबत नाही लय वेळ.
हॅलो राजेश बालन, तुम्ही कुठे आहे? या इकडे पेट्रोल पंपच्या बाजूला.
परिसरातील भाविक दर्शनासाठी आलेले आहेत बघा. आणि जास्त वेळ पालखी एका ठिकाणी थांबत नाही, एक 2 मिनटं किंवा 1 मिनटं.
राजेश बालन.
एक बैलांना पण विसावा गावतो. दुपारचा विसावा असतो 1-2 तासाचा माऊलींचा. वारकऱ्यांचं जेवण वगैरे त्या ठिकाणी होत असतं आणि बैलांनाही विश्रांती मिळावी या हिशोबाने असा वेळ असतो.
तिथं जाय की चालत म्हणजे
गेल्या वर्षी माऊलींच्या पालखीला प्राणसखा हा फलटणमध्ये लुक दिला होता. फलटणमध्ये माऊली माऊली प्राणसखा प्राणसखा बैलजोडी बघा, माऊलींचं दर्शन घ्या. दर्शनासाठी गर्दी बघा, दर्शनासाठी गर्दी बघा. स्थानिक भाविक असतात, त्यांना असं जवळचं ठिकाण पडेल त्या ठिकाणी माऊलींच्या दर्शनासाठी येत असतात. स्थानिक म्हणजे जवळजवळ 50 किलोमीटर अंतर परिसरातील लोक भाविक वारकरी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. की ज्यांना इतर कामामुळे पादुकाचं दर्शन घेता येत नाही असे वारकरी 50 किलोमीटर अंतराहून सुद्धा माऊलींच्या दर्शनासाठी ज्यांना जे सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी दर्शनाला येत असतात. पालखी आता पंढरपूरच्या टप्प्यात आलेली आहे. नातेपुते ते पंढरपूर हे अंतर अगदी काही किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. एक 75 ते 80 किलोमीटरच्या आसपास अंतर राहिलेले आहे पंढरपूरला आता.
हे काय जातं?
माईक आहे, माईक. कोणती दिंडी बाळा? दिंडी कोणती?
टेंभुकर 2 नंबर.
2 नंबर. पालखी रथा मागं, रथा मागं. कसं काय वारीचा अनुभव? वारीचा अनुभव कसा काय आहे माऊलींचा?
चांगला आहे ना.
हा हा भंग वगैरे पाठ असतात.
चांगला आहे ना. चांगला आहे, चालू आहे.
किती अभंग पाठ केले?
आता तिसरी मालिका चालू आहे.
कोणती?
तिसरी मालिका.
एखादा अभंग बनणार का?
आता नाही, दिंडीमध्ये बोलतो ये ना मी.
हां, दिंडी पुढे गेली की जायला लागेल. बरोबर, चालेल. धन्यवाद माऊली. 2 नंबर तुमची.
हा, ही 2 नंबर आहे. मागून येते ना अजून.
अजून आहेत का?
महाराज.